Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
टीमटाळा गावात राष्ट्रीय सेवा योजनेचे श्रमसंस्कार शिबीर संपन्न. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या विदर्भ यूथ वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेराच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाने सत्र दोन हजार चोवीस पंचवीसचे राष्ट्रीय सेवा योजना शिबिर दत्तक ग्राम टीमटाळा, गट ग्रामपंचायत खिरसाणा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे दिनांक दहा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पाडले. सदर शिबिरात ग्रामविकासाच्या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाची कामे करण्यात आली. टीमटाळा गावात ग्राम स्वच्छता, सार्वजनिक पाणवठ्याची स्वच्छता, नाल्याची स्वच्छता, शाळा व परिसराची स्वच्छता, दवाखान्याच्या परिसरातील व युटिलिटी सेंटरची स्वच्छता करण्यात आली. गावालगत नाल्यावर वनराई बंधारा बांधण्यात आला. गावातील युटिलिटी सेंटरच्या परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच गावामध्ये प्रभात फेरीच्या माध्यमातून जनजागृतीपर गीते, घोषवाक्य आणि पथनाट्याच्या माध्यमातून संविधान जागृती, अंधश्रद्धा निर्मूलन, डिजिटल भारत, महिला सशक्तीकरण, पर्यावरण रक्षण, पाणी व्यवस्थापन इत्यादी विषयावर लोकांचे प्रबोधन करण्यात आले. शिबिरामध्ये विविध रक्त तपासण्या व रोगनिदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले. शिबिरातील बौद्धिक कार्यक्रमात विविध सामाजिक विषयावर विद्यार्थ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बौद्धिक सत्र घेण्यात आले. त्यामध्ये प्राध्यापक युवराज वैद्य यांनी विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट या विषयावर मार्गदर्शन केले. पाणी व्यवस्थापन विषयावर प्राध्यापक डॉक्टर पी खांडवे यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर क्षितिज पाटणकर यांनी जीवन कौशल्य व व्यवस्थापन या विषयावर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. माननीय प्रतिभा फरकाटे यांनी विद्यार्थ्यांना कर्करोग प्रतिबंधात्मक काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. प्राध्यापक विशाल मेश्राम यांनी विद्यार्थ्यांना ग्रामविकासात युवकांची भूमिका या विषयावर मार्गदर्शन केले. माननीय इरफान काजी यांनी विद्यार्थ्यांना एच आय व्ही एड्स प्रतिबंधात्मक काळजी या विषयावर मार्गदर्शन केले. माननीय मिलिंद तायडे यांनी व्यक्तिमत्व विकास आणि सामाजिक जबाबदारी या विषयावर मार्गदर्शन केले. माननीय उद्धव जुकरे यांनी व्यसनमुक्ती विषयावर गावकरी व विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिबिरार्थी स्वयंसेवकांनी गावकऱ्यांचे प्रबोधन व मनोरंजन करण्याकरिता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले. त्यात त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, शेतकरी आत्महत्या इत्यादी सामाजिक विषयावर नाटिका सादर केल्या व मनोरंजनपर गीत व नृत्य सादर केले. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांच्या जीवन व कार्य यावर आधारित चित्रपट दर्शन करण्यात आले.
एकूणच संपूर्ण शिबिर कालावधीत राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी श्रमसंस्कार व बौद्धिक विकास या दृष्टिकोनातून मेहनत घेतली. संपूर्ण शिबिरादरम्यान गावचे सरपंच माननीय प्राध्यापक विशाल मेश्राम, सर्वश्री विशाल गावंडे, माननीय राठोड पोलीस पाटील, राहुल कोरडे, अमोल डवरे, श्रीपाल सहारे, दिनेश पोटे, अंकित बनसोड, प्रभाकर कोंडायकडे इत्यादी मान्यवर व प्रतिष्ठित नागरिक यांनी सहकार्य केले. सदर संपूर्ण शिबिराचे नियोजन व आयोजन प्राध्यापक शिवाजी तुपेकर, कार्यक्रम अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना आणि डॉक्टर रंजना इंगोले, महिला कार्यक्रम अधिकारी, डॉक्टर टी एस राठोड, सहकार्यक्रम अधिकारी, समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती यांनी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पी दासरवाड, प्राध्यापक युवराज खोडसकर, डॉक्टर विशाल गजभिये यांनी देखील विविध कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिबिराला सदिच्छा भेटी दिल्या. Doctor T S Rathod, doctor Ranjana Ingole, प्राध्यापक अमोल घुलेक्षे, प्राध्यापिका रागिनी वावरे, प्राध्यापिका कोमल स्वर्गीय, प्राध्यापिका सीमा पिसे, प्राध्यापिका मेघा कटाणे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच सदर शिबिराच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी प्रतिनिधी तसेच सर्व स्वयंसेवक विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले. शिबिराचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल गावचे सरपंच माननीय प्राध्यापक विशाल मेश्राम व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी आनंद व्यक्त केला असून प्राध्यापक शिवाजी तुपेकर, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी आणि समाजकार्य महाविद्यालय यांचे अभिनंदन केले. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून रहा.
समाजकार्य महाविद्यालयाचा, समाजकार्य महाविद्यालयाचा, समाजकार्य महाविद्यालयाचा. भारत स्वच्छ भारत, स्वच्छ. पाणी अडवा, पाणी अडवा.
घे घे रे, घे रे.
स्वच्छतेचा जागर मांडला जागराला या या.
जागराला या हो तुम्ही जागराला स्वच्छतेचा जागर मांडला जागराला या या. जागराला या हो तुम्ही जागराला या या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के.
जागराला या हो. समाजकार्याचा जागर मांडला जागराला या हो.
समाजकार्याचा जागर मांडला.
जागराला या हो तुम्ही जागराला या या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.